कन्नड न्यायालयात लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक अदालतीत विविध नागरी, फौजदारी, वाहतूक, अपघात नुकसान भरपाई, बँक कर्ज वसुली, कौटुंबिक वाद अशा विविध प्रकरणांचा निपटारा करण्यात आला आहे.
नागरिकांनी न्यायालयीन प्रक्रिया लांबणीवर न टाकता आपापसात समझोत्याने तोडगा काढावा या उद्देशाने लोक अदालत हा उपक्रम राबवण्यात आलाय. 1141 प्रकरणे या लोक अदालतमध्ये निकाली काढण्यात येऊन 2,10,90,197 रुपये वसूल करण्यात आले. या लोक अदालतमध्ये बँकांची 19,591 खटलापूर्व प्रकरणे दाखल होती. 1062 प्रकरणात तडजोड होऊन 68,54,080 रुपये भरणा झालाय. फौजदारी स्वरूपाच्या 288 प्रकरणांपैकी एक प्रकरण निकाली निघाले. वैवाहिक वादाचे दाखल 28 प्रकरणांपैकी एक निकाली काढण्यात आले. आर्थिक स्वरूपाचे दाखल 383 पैकी 35 प्रकरणांचा निपटारा करण्यात आलाय. दिवाणी स्वरूपाच्या दाखल 353 प्रकरणांपैकी 42 प्रकरणे निकाली काढण्यात आली. तर प्रलंबित 4414 तडजोड प्रकरणांपैकी लोक अदालतमध्ये दाखल 992 प्रकरणांपैकी 79 प्रकरणे निकाली काढण्यात आली. यामुळे अनेक कुटुंबाचा वेळ, पैसा, वाद निवळणे यासाठी विधी सेवा समितीचे अध्यक्ष आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर वि. The. Patil, panel Panch PS Jadhav, तालुका वकील संघासह संबंधित शासकीय आणि बँक अधिकारी, गट विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. Doctor Rajendra Nevge, MCN news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.